कर्तृत्वाचा अभिमान आणि कर्मफलाची आसक्ती असली तर कर्माचा लेप असतो, नाहीतर वाटल ते करा, कर्माचा लेप लागत नाही. त्याच्याकरता एक उदाहरण आले, गर्गसंहितेत वगैरे ती कथा आलेली आहे, <clears throat> अनेक अनेक पुराणातूनही आलेली आहे. काय झालं, हे भगवान श्रीकृष्ण परमात्मा जे होते ना, <clears throat> हे गोकुळात असताना एका दिवशी सगळ्या गोपिकांनी भगवान असे यमुनेच्या तीरावर जाऊन बसलेले होते. सकाळची वेळ होते. सगळ्या गोपिका भगवंताला भेटायला गेल्या, दर्शनाला गेल्या, देवाचं दर्शन घेतलं, देवाच्या भोवताली गराडा घातला. सगळ्या गवळणी बसल्या. बसल्या बसल्या गवळणीचं देवाचं बोलणं सुरू झालं आणि देवाला त्यांनी सांगितलं, देवा काय आमची एक इच्छा आहे म्हणे, काय तुला जेव घालायचं आमच्या मनामध्ये आहे. कोणाच्या मनात? सगळ्याच्या मनात आहे. तुझ्या मनात का हिच्या मनात? एकीने जेव घातलं तर जेवता येतं का? सगळ्यांनी जेव घालायचं ठरवलं तर <clears throat> कसं होतं सांगा ना. एक जगद्गुरू शंकराचार्याने दोन उदाहरणं सांगितली आहेत. अनेकांची क्रिया एकाला घेता येते, <clears throat> अनेकांची क्रिया एक समयावच्छेदानं एकाला घेता येत नाही. दोन्हीला उदाहरणं दिली आहेत आचार्याने. अनेक लोकांचा नमस्कार एका माणसाला एकदम घेता येतो की नाही? घेता येतो की नाही सांगा ना, सांगा ना. आता तुम्ही इथे सगळेजण बसलात, माझ्याकडे बघू नका, इकडे देवाकडे बघा. आणि देवाला हात जोडून तुम्ही जर नमस्कार केला सगळ्यांनी, <clears throat> तुमच्यासहित मी केला समजा, तर आपला सगळ्याचा नमस्कार एकदम देवाला घेता येतो की नाही सांगा मला? घेता येतो. आणि मला समजा तुम्ही जेवायला घालायचं ठरवलं <clears throat> आणि तुम्ही सगळ्यांनी एकाच दिवशी एकाच वेळेला मला जेवायला या म्हणलं तर जेव घालता येतं का सांगा? घालता येत नाही. अनेकांनी जेव घालायचं म्हणलं तर एकाला जेवता येत नाही एका समयावच्छेदानं, आणि अनेकांचा नमस्कार एकदम घ्यायचा म्हणला तर एकाला घेता येतो. <clears throat> असं आचार्याने उदाहरणानिशी आपल्याला सांगितलेलं आहे बरं का. जाऊ द्या, त्या उदाहरणात अडकायचं कारण नाही. देवाला सगळ्यांनी सांगितलं <clears throat> आम्ही तुम्हाला जेव घालू इच्छितो देवा. कशा करता? माझ्या घरी आहे ना जेवण, माझ्या घरी काय माझ्या आई जेव घालत नाही का मला? माझ्या घरी काही कमी आहे का? कशा करता? नाही देवा, आमच्या काही स्पेशल डिशेस आहेत म्हणे. <laughs> प्रत्येकाचा काहीतरी पदार्थ ठरलेला, <clears throat> माझा वेगळा, हिचा वेगळा, हिचा वेगळा. आणि ते सगळे पदार्थ फार काही काही लोक फार गमतीचे असतात बघा. मला एकाने सांगितलं, आमच्या एका मित्राने, महाराज एकदा जेवायला ये म्हणला, चांगला बेत करू, चांगला बेत करू, चांगला बेत करू, बरेच दिवस चाललं होतं. बेत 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 म्हणण्यामध्ये एखादा सवड मिळाली, <clears throat> गेलो त्याच्याकडं, म्हणलं हां आज जेव घाल बाबा, काय घालायचं तुझा बेत काय तो कर. त्याला निरोप दिला. संध्याकाळी जेवायला गेलो तर त्यानं काय केलं होतं, शिकरणन पोळी केली होती बघा, आणि ह्याला बेत म्हणत होता. विचार, 6 महिने बेत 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 म्हणून माझ्या गळ्यात काय घातलं? <laughs> एक केळ कुस करून त्याच्यावर थोडंसं दूध ओतलं की झालं, संपलं, त्याचा बेत झाला. असं नसतं बरं का. तसे पदार्थ ते 56 भोगामध्ये सुद्धा काही सामान्य पदार्थ सुद्धा आहेत बरं का. तुम्हाला मोहनभोग माहिती आहे का? <clears throat> मला सांगा बरं, मोहनभोग नावाचा पदार्थ माहिती आहे का तुम्हाला? मोहनभोग कशा, किती मोठं नाव आहे बघा. मोहनभोग म्हणजे शिरा बघा, बाकी काही नाही, बाकी काही नाही, त्याला मोहनभोग म्हणतात. असतो शिरा त्याला, <laughs> त्याचं ना <laughs> बरेच नावं असे मोठे मोठे असतात, मोठी मोठी नावं असतात, पण पदार्थ अतिशय सामान्य असतात. अशा पद्धतीचे अनेक पदार्थ आहेत आपल्याकडं, बरेच असे पदार्थ पाहायला सापडतात. काय काय आता मला ते सगळे बरेच डोक्यात गर्दी आहे पदार्थाच्या नावाची सुद्धा, पण आता वेळ घालवायचा नाही आपल्याला, पुढं जायचं आहे. <clears throat> बघा, <laughs> ते देवाला सांगितलं, देवा आम्ही सगळेजणी तुला जेवू घालू इच्छितो. ठीक आहे, कधी जेवू घालायचं? देवाने सांगितलं घाला ना, काय कधीतरी, कधी दिवस ठरवाय, काही अडचण नाही, कधी उद्याच घाला म्हणे. मग सगळ्या जणी जेवू घालणार आहोत बरं का, आमच्या सगळ्याचे पदार्थ येतील, निदान थोडंसं चव घेण्यापुरतं का होईना की एक पदार्थ थोडासा चाखून पाहायला पाहिजे देवा, आम्हाला प्रत्येकाला आनंद दिला पाहिजे. देव म्हणले ठीक आहे, घेऊन या. किती वाजता? याच वेळेला या म्हणे, उद्या इथं मी बसलेला असेल, <clears throat> या सगळे पदार्थ घेऊन या, आपण जेवण करू. सगळ्या गवळणीने त्याप्रमाणे <clears throat> आपल्या घरी जाऊन सिद्धता केली. सिद्धता केली, सगळे पदार्थ तयार झाले, प्रत्येकीची जी जी काही डिश होती तिनं तिनं ते तयार केलं, सगळं घेऊन देवाच्याकडं निघाल्या. बरं ते कसं असतं बघा, ते तयार केलेली डिशसुद्धा प्रेझेंट करताना सुद्धा फार व्यवस्थित डेकोरेशन करून ती न्यावी लागते. ते सगळं व्यवस्थित कर <laughs> त्या गवळणीने त्या देवाच्याकडे आणलं. ते आणलं, देवाच्याजवळ बसल्या सगळ्या भोवताली. बसल्याबरोबर देवाला विचारलं, देवा जेवण करा ना, हे बघा आम्ही आणले हे सगळे पदार्थ आहेत. जेवी बास गुणा सख्या हरी, साय दुधावरी साखर रायपुरी, कालवला चिमणा सख्या हरी, कालविले दही भात आले मिरे, मेळविले लवणा सख्या हरी, जेवी बास गुणा सख्या हरी, उद्धव चिद्घन शेष इच्छितो गोपाळा रमणा सख्या हरी, जेवी बास गुणा सख्या हरी. पांडुरंगाला संध्याकाळच्या वेळेला, दुपारतीच्या वेळेला जे नैवेद्य समर्पण करतात ना, त्यावेळेला हे पद म्हणतात देवाच्या नैवेद्याकरता. उद्धव चिदघन नावाच्या पांडुरंगाच्या भक्ताचं हे पद आहे, <clears throat> त्यांनी हे वर्णन केलेलं आहे. उद्धव चिदघन बाबाजी चैतन्याचे गुरुबंधू आहेत, <clears throat> त्यांचा अधिकार मोठा आहे. ते चरित्र त्यांचं आहे, त्याच्याशी आत्ता घेणं देणं नाही, पण त्यांचं हे पद आहे. <clears throat> त्यांनी देवाला आळवलं, देवा जेवण करा, जेवण करा. तसं या गोपिका सगळ्याच्या सगळ्या देवाला आळवायला लागल्या, देवा जेवा जेवा. देव म्हणायला लागले, तुम्ही सगळं करून आणलंय, काल माझी परवानगी घेतली, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, तुमचे पदार्थ पाहिल्याबरोबर तोंडाला पाणीसुद्धा सुटतंय, पण काय झाले म्हणले, माझे गुरु आलेत म्हणले यमुनेच्या पलीकडं दुर्वास ऋषी, आणि गुरु महाराज एवढ्या जवळ आलेले असताना गुरुच्या जेवणाच्या आधी शिष्यानं जेवणं बरं नाही, म्हणून मला जेवता येत नाही, आत्ता जेवता येत नाही. गुरु महाराजाचं जेवण झालं पाहिजे, बरोबर आहे का? गुरु आले, जवळ आलेले असताना गुरुच्या जेवणाच्या आधी आपलं जेवण होऊ नये हे बरोबर आहे का? आपलं झाल्यानंतर देव गुरुचं बघावं हे बरोबर आहे? आपलं होऊ नये हे बरोबर आहे, होय बरं. <clears throat> मग ते आधी पोटोबा मग विठोबा म्हणतात, त्याचं काय करू?
म्हणतात ना असं, म्हण आहे ना अशी, आधी पोटोबा <laughs> मग विठोबा म्हणतात. ते पोटोबाला आधी दिलं पाहिजे असं म्हणणं आहे, त्या शास्त्राचं काय करायचं? असू द्या, ते जाऊ द्या. आता गुरु जवळ असताना, <clears throat> गुरु एवढ्या जवळ आलेले असताना त्यांना सोडून जेवणं योग्य नाही, म्हणून मला जेवता येत नाही, देवाने सांगितलं. आता ते सगळ्या गवळणी म्हणतात, देवा असं कसं बोलता म्हणे, काल आम्ही तुमची वेळ घेतली, काल तुम्हाला आम्ही येऊन बोललो, तुम्ही दिवस ठरवून दिला, <clears throat> आज आम्ही आता हे सगळे पदार्थ तयार करून आणलेले आहेत आणि आता जेवायच्या वेळेला ऐन वेळेला म्हणता की गुरु महाराज आल्यामुळं मला जेवता येत नाही, असं कसं चाललं देवा? देव म्हणते त्याला मी काय करू? गुरु महाराजांनी काही मला निरोप दिला नव्हता मी अमक्या दिवशी येणार आहे, ते अकस्मात आले, त्याला मी काय करू? ते आलेत, आता आल्याच्या नंतर जेवता येत नाही. काल मला ते इथं येणार आहे असं ज्ञान नव्हतं, त्याच्यामुळे तुम्हाला सगळे पदार्थ करून आणायला मी सांगितलं, तुम्ही आणले. पण आता ज्ञान आहे ना, गुरु महाराज इथे यमुनेच्या पहिल्या तीराला इथे येऊन बसलेले आहेत, कसं जेवण करू? त्या म्हणल्या मग काय करायचं देवा, एवढे सगळे करून आणलेले पदार्थ, किती अन्न होतं ते, 56 खंडी, 56 खंडी अन्न शिजवून आणलं होतं. खंडी म्हणजे माहिती आहे ना, खंडी कशाला म्हणतात? 20 मण म्हणजे एक खंडी, 20 मण, आणि एक मण म्हणजे 16 पायली. 16 पायली म्हणजे आमच्याकडं 5 किलोची आणि इकडं 7 किलोची, तुमची 7 किलोची पायली म्हणजे ते 16 सत्ते किती होतात ते गणित करा, मला काही पाठ नाही आता, पाढा. एवढं सगळं ते अन्न शिजवून आणलेलं, <clears throat> 56 खंडी अन्न शिजवून आणलेलं, आणि भगवान म्हणायला लागले आता जेवता येत नाही, सगळं वाया जायची वेळ आली की हो. गवळणी म्हणायला लागले देवा काहीतरी मार्ग सांगा, आम्ही तुमच्या चरणाला शरण आहेत, मान्य आहे आम्हाला तुमचे गुरु महाराज इथं जवळ आलेले असल्यामुळे तुम्हाला गुरुच्या आधी जेवता येत नाही, पण मार्ग द्या देवा, मार्ग द्या, काहीतरी मार्ग काढा. गुरु महाराजाला इथून नैवेद्य दाखवला तर चालेल का? इथून गुरु महाराजाला नैवेद्य दाखवून तुम्ही खाऊन घ्या, चालतं का देवा? देव म्हणले तसं चालत नाही म्हणे, एवढ्या जवळ गुरु महाराज आलेले असताना चालत नाही म्हणे. मग काय करायचं? देवाने सांगितलं एक मार्ग आहे. काय? गुरु महाराज पहिलं तीर आले, त्यांच्याकडे जा, त्यांना देऊन या सगळे पदार्थ ते सेवन करतील आणि त्याने सेवन केल्याच्या नंतर मग उर्वरित उच्छिष्ट प्रसाद सेवन करण्याचा मला अधिकार आहे. तेव्हा जायचं कसं? यमुनेला पाणी आहे, नदी भरली यमुना, एवढं पाणी असताना तेव्हा जाता कसं येईल आम्हाला? जाता येणार नाही देवा, फार पाणी आहे, फार पाणी आहे, अफाट पाणी आहे. देव म्हणले या पाण्यातून जायची तुमची व्यवस्था करून दिल्यावर जायला काही अडचण आहे का? हा मग जातो म्हणे आम्ही. काय व्यवस्था रे बा? देवाने सांगितलं एक काम करा, झोपू नका, एवढंच करा. <laughs> देवानं सांगितलं एक काम करा, हे सगळे अन्नपदार्थ घ्या, यमुनेच्या काठावर जा आणि यमुना मातेला माझा एक निरोप सांगा. निरोप ऐकल्याबरोबर ती तुम्हाला मार्ग देते आणि त्या मार्गानं कोरड्या वाटेनं तुम्ही पलीकडं जाऊ शकता. तिथं जाऊन दुर्वासांना भेटा, त्यांना हे सगळे पदार्थ द्या, ते सेवन करतील, उरलेलं घेऊन या, मग आपण उच्छिष्ट प्रसादाचं सेवन करू. ठीक आहे म्हणे. काय निरोप द्यायचा? देवाने निरोप सांगायला सुरुवात केली. यदि कृष्णो बालयति सर्वदोषविवर्जितः तर्हि नो देहि मार्गं वये कालिंदी सरितांबरे इत्युक्ते वचने कृष्णा मार्गं वो दास्यति स्वतः सुखेन तेन व्रजत यूयं सर्वा व्रजांगनाः. गोपिकांना देवाने सांगितले, काम करा म्हणे. हे कधी चाललंय? रासक्रीडा नुकतीच झाली होती. अश्विन पौर्णिमेला रासक्रीडा झाली आणि लगेच षष्ठी सप्तमीचा दिवस, म्हणजे परवाच रासक्रीडा झालेली. अशा दिवशी देवाला त्यांनी जेव घालायचं ठरवलेलं आणि देवाने सांगितले, का निरोप काय द्यायचा? यमुनेला सांगा, हे यमुना माते, आमचा भगवान श्रीकृष्ण परमात्मा बालयती असेल, म्हणजे संन्यासासारखं त्याचं जीवन असेल, बालपणापासून त्याला कोणताही स्त्रीस्पर्श माहिती नसेल, जन्मतेने प्रसंगे स्त्री देह शिवणे अंगे तेथून जन्मावघे सोवळे कीजे. हे कधी? रासक्रीडा झाल्या झाल्या 8 दिवसांनी. आणि असा जर आमचा भगवान श्रीकृष्ण परमात्मा निर्दुष्ट असेल, स्त्रीचा स्पर्शही त्याला झाला नसेल कोणत्याही पद्धतीचा, तर यमुना माते आम्हाला मार्ग दे. आणि असा तिला निरोप सांगितल्याच्या नंतर ती मार्ग देईल, यमुना मार्ग देईल. आणि सुखेन तेन व्रजत यूयम सर्वाः व्रजांगनाः, तुम्ही सगळ्या गोपिका त्या मार्गाने जा, दुर्वासांना भेटा, त्यांना हे अन्न समर्पण करा, सेवन करतील ते करतील, उरलेलं घेऊन या. ठीक आहे म्हणे. गोपिका निघाल्या. देवावर श्रद्धा होती, मात्र परवाच रासक्रीडा झाली, आमच्याबरोबर हा बाबा नाचला गायला आणि म्हणतो की एका स्त्रीला स्पर्श जन्मभरात केला नाही, असं कसं बोलतोय हा? <clears throat> काही मनात आणलं नाही. देवाविषयी श्रद्धाभाव असल्यामुळं सगळे अन्न पदार्थ उचलले, आपली भांडी उचलली, यमुनेच्या काठावर गेल्या, हात जोडून यमुना मातेला प्रार्थना केली, यमुने आम्ही हे अन्न शिजवले, भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला देणार होतो, देवाने आम्हाला आजचा दिवस सांगितला होता, देव हे सगळं सेवन करणार होते, पण आई पहिल्या तीरावर तुझ्या त्यांचे गुरु म्हणे दुर्वास ऋषी आलेले आहेत आणि दुर्वासांचं भोजन झाल्याशिवाय मला जेवता येत नाही असं देवानं सांगितलंय, आणि आत्ता तुला एक निरोप दिलाय आई यमुने, तर निरोप ऐक, आमचा भगवान श्रीकृष्ण परमात्मा बालयती असेल, सर्व दोष रहित असेल, कधीही स्त्रीला स्पर्श त्याचा कसाही झाला नसेल, तर यमुना माते तो मार्ग दे. आणि असा निरोप ऐकल्याबरोबर दिली वाट यमुने माय खरी, तुम्हा आम्हा नकळे अद्याप वरीव. यमुनेनं मार्ग दिला, यमुना दुभंगली, <clears throat> अर्धी यमुना एका बाजूला आणि अर्धी यमुना एका बाजूला झाली आणि यमुनेनं मार्ग दिला आणि त्या मार्गानं सगळ्या गवळणी ते अन्न पदार्थ घेऊन पहिलं तीराला गेल्या, दुर्वास ऋषींना भेटल्या. <clears throat> दुर्वासांनी विचारलं, कोण तुम्ही? सगळ्या गोपिका आहोत. कुठून आलात? गोकुळातून आलात. कशा करता आलात? देवांनी पाठवलं. काय कारण?
मी येणारच होतो म्हणे थोड्या वेळाने तिकडं, इकडं पाठवायचं कारण नाही म्हणे, तुम्ही इथं आलात, देवाला कळालं. हो कळालं की म्हणे. नाही, त्यांना जेवायला आज आम्ही घालणार होतो, <clears throat> आमचे आमचे सगळे आहे वेगळे वेगळे पदार्थ आम्ही तयार केलेले, ते सगळे देवाला द्यायचे होते, मग दिले नाहीत का? नाही म्हणे, देवाने सांगितले इतक्या जवळ गुरु महाराज असताना त्यांच्या जेवणाशिवाय जेवता येत नाही. मग काय केलं? नाही, तुमच्याकडं पाठवले म्हणे, <clears throat> हे सगळे पदार्थ घेऊन आम्ही आलेले आहोत, आपण सेवन करा आणि मग उरलेलं भगवान श्रीकृष्ण परमात्मा प्रसाद म्हणून घेणार आहेत, उच्छिष्ट प्रसाद घेणार आहे. ठीक आहे म्हणे, द्या आणा. आता दुर्वासाचं जेवण सुरू झाल्याच्या नंतर ते 56 खंडे अन्नातलं काही राहतं का हो शिल्लक? दुर्वास लाभ रे बरकत रे चालूच आहे, एका मागून एक घास घालणं, चला हा हंडा रिकामा तो हंडा रिकामा, 56 खंडी अन्न बाबानं सगळं खाऊन टाकलं. अजून वाढा म्हणे. ते म्हणते आता भांडीच राहिलेली आहेत, खाता का भांडी? एक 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 मोठं भांडं लाडूसारखं खा, लहान भांडं चटणीसारखं तोंडी लावा, असं काही करता येतं का बघा. ते म्हणते तर नाही, भांड्याचं काही नाही म्हणे, अन्न असेल तर वाढा, अन्न राहिलं नाही मग जा म्हणे, आता संपलं ना, अन्न संपलंय, माझ्याकडे जे अन्न सेवन करण्याकरता देवाने तुम्हाला पाठवलं होतं ते अन्न सेवन करणं झालंय, आता निघा निघा, भांडी घ्या तुमची तुमची, निघा आपल्या घरी जा, देवाला भेटा, काय करायचं ते पुढचं बघा. ते म्हणते महाराज जाता येत नाही म्हणे. का जाता येत नाही? यमुनेला पाणी फार आहे. मग आता येताना नव्हतं का? येतानाही होतं. मग कशा आलात? देवाने एक निरोप सांगितला होता यमुनेला, तो ऐकून यमुनेनं वाट दिली होती. काय निरोप होता? आमचा श्रीकृष्ण परमात्मा बालयती असेल, काही दोष त्याच्याकडून घडला नसेल, स्त्री संबंधानं चरित्र त्याचं पूर्ण शुद्ध असेल तर यमुने वाट दे, कसाही स्पर्श स्त्री देहाला त्याचा झाला नसेल तर यमुने वाट दे, असा निरोप दिला होता आणि यमुनेनं वाट दिली. असं झालं होय, ठीक आहे ठीक आहे महाराज, मग आम्हाला आता जायचंय ना, आता काही आमची व्यवस्था? ते म्हणले हो हो मी व्यवस्था करतो म्हणे. काय व्यवस्था? माझा एक निरोप सांगा. काय? दुर्वासाने निरोप दिला, यदि दूर्वार संपीत्वा दुर्वासा केवलं क्षितौ व्रती निरन्नो निर्वारिहि वर्तते पृथिवीतले तर्हि नो देहि मार्गं वये कालिंदी सरितांबरे इत्युक्ते वचने कृष्णा मार्गं वो दास्यति स्वतः सुखेन तेन व्रजत यूयं सर्वाः व्रजांगनाः. माझा एक निरोप सांगा, त्याला जाऊन सांगा की आम्ही आत्ता दुर्वासाकडे जाऊन आलो <clears throat> आणि दुर्वासाने असा निरोप दिलाय की या जगात जन्माला आल्यापासून दुर्वास ऋषींनी केवळ दुर्वेचा रस एवढाच आहार घेतला असेल, त्याचं व्रत चालू असेल, तो व्रती असेल, व्रतनिष्ठ असेल, <clears throat> त्यांना आजपर्यंत जन्मभरामध्ये अन्नाचा एकही कण खाल्ला नसेल. कधी? 56 खंडी अन्न खाल्ल्या खाल्ल्या, काय म्हणायचं, जन्मभरात एकही अन्नाचा कण खाल्ला नसेल, पाण्याचा एकही थेंब त्यांनी घेतला नसेल, केवळ दुर्वेचा रस घेऊन जर ते असतील तर यमुने वाट दे. असं म्हणल्यावर ते हसायला लागल्या. त्यांनी पदर तोंडाला लावले, म्हणले काय चाललंय, तो शिष्य हा गुरु, सगळा घोळच आहे म्हणले. त्याने खोटं बोलायचं, याने खोटं बोलायचं, पण खोटं बोल पण रेटून बोल, तेच खरं होतं. हा सिद्धांत यमुनेनं मानायचा. कसं चाललंय म्हणले. पण निष्ठा देवाच्यावर जशी निष्ठा आहे तसे देवाचे गुरु असल्यामुळे दुर्वासावर ही निष्ठा, म्हणून त्यांनी ती भांडी रिकामी घेतली, यमुनेवर आल्या आणि यमुनेला सांगितलं, माय अजून एक निरोप आलाय म्हणे तुझ्यासाठी. काय? यमुना थांबली, कारण देवाचा निरोप, दुर्वासासारख्या महापुरुषाचा निरोप आणि सांगणाऱ्या गोपिका, भगवंताच्या प्राणप्रिय असलेल्या गोपिका, त्यांचं बोलणं ऐकाय करता यमुना सुद्धा, यमुना जळ स्थिर स्थिर वाहे. ते फक्त वेणुनादाच्या वेळेलाच नाही, गोपिका बोलतात त्यावेळेला सुद्धा यमुनेनं ऐकायला सुरुवात केली. हे पाहिल्याबरोबर त्या गोपिका म्हणायला लागल्या, असा एक निरोप आलाय म्हणे दुर्वास ऋषीने, देवाच्या गुरुने एक निरोप दिलाय तुला. ते जर दुर्वा रस घेऊन आजपर्यंत जन्मभरात असतील, त्यांचं व्रत अखंड चालू असेल, त्यांची व्रतपरायणता असल्यामुळं त्यांनी अन्नाचा एकही कण जन्मल्यापासून आत्तापर्यंत सेवन केला नसेल आणि थेंभर पाणीही घेतलं नसेल, केवळ दुर्वा रसा वाचून, तर यमुना वाट माते <clears throat> आम्हाला तू वाट दे, रस्ता दे. असं म्हणल्याबरोबर यमुना परत दुभंगली, तिनं मार्ग दिला. सगळ्या गोपिका भांडी घेऊन श्रीकृष्ण परमात्म्याकडे आल्या. देवाकडे आल्याबरोबर देवाने सांगितलं, जाऊन आलात? हा जाऊन आलो. कुठं? दुर्वास ऋषीकडं. झालं? झालं म्हणे. भेटले? भेटले. बोलले? बोलले म्हणे. तुम्ही ते पदार्थ सगळेच्या सगळे त्यांना दिले सेवन करायला? दिले म्हणे. त्यांचं जेवण झालंय? झालंय. मग आता मला जेवायला हरकत नाही, आता मला वाढा म्हणे, उरलेले जे असेल ते वाढा. त्यांनी सांगितलं, देवा भांडीच आहेत म्हणले, आता अन्न काय तुमच्या गुरुनं शिल्लक ठेवलंच नाही. गुरु असे जबरदस्त खादाड आहेत म्हणले तुमचे, खाऊन टाकलं म्हणले सगळे, त्याने काही शिल्लकच ठेवलं नाही तुम्हाला, प्रसाद काही नाही तुमच्याकरता आता. आणि जर तुम्हाला जेवायचं असलं तर देवा आता डिश नाही कोणते, घरी जाऊन पिठलं भात करून आणता येईल म्हणे फार तुम्हाला, आता काही नाही काही नाही. देवाने म्हणे सांगितलं ठीक आहे चालतं म्हणे, गुरु महाराजांचं भोजन झालं त्याच्यात माझी तृप्ती आहे. प्रश्न संपला, चरित्र संपत आलं हे. <clears throat> पण गोपिकाच्या अंतःकरणाला उत्कंठा होती की हे असं कसं, याने एवढं परवाच जर 8 दिवसाच्या पूर्वी रासक्रीडा करायची, आमच्या सगळ्याच्या बरोबर यांनी युथशहा गोपिकांच्या बरोबर नाचायचं, आम्हाला सगळा स्पर्श करायचा आणि मी ब्रह्मचार्य म्हणून सांगायचं, यतीय म्हणून सांगायचं, आणि त्या गुरुने आमच्या देखत आम्ही शिजवलेलं, आम्ही वाढलेले 56 खंडे अन्न खायचं आणि जन्मभरात अन्नाचा कण नाही पाणी नाही म्हणायचं, आणि खोटं म्हणावं तर दिली वाट यमुने माय खरी. यमुना वाट देते, खोटं म्हणता येत नाही. कसं आहे हे, दिसायला तर हे खोटं आहे आणि असायला तर हे सत्य आहे, हे कसं आहे? देवालाच त्याने विचारलं, देवा एक प्रश्न म्हणे आमच्या मनाला. काय? देव म्हणले, अर्जुनाशिवाय मला कोणी प्रश्न विचारून चालत नाही, तर त्यालाच अधिकार आहे, ते तसं काही म्हणायचं नाही. देवा आमच्या प्रश्नाचे उत्तर द्या. काय उत्तर आहे, काय प्रश्न आहे? देवा तुम्ही असा निरोप दिला हो, <clears throat> पण तुमचं काय झालं परवा?
अश्विन पौर्णिमेला ते आम्हाला माहिती आहे. ते अश्विन पौर्णिमेचा सगळा घोळ झाल्याच्या नंतर तुम्ही हा निरोप देता, आम्हाला खोटं वाटतं. तुमचे गुरु महाराज आमच्या लेखात 56 खंडी अन्न पचवतात, खातात आणि मी उपाशी आहे म्हणून सांगतात. बरं, हे खोटं म्हणावं तरी यमुना वाट देते ना, म्हणजे हे खरं आहे. कसं झालं देवा? हे दिसायला तर खोटं आहे, असायला तर हे खरं आहे. हे कसं एवढं अन्न सेवन करून ते उपवाशी कसे? आणि तुम्ही आमच्या सगळ्याच्या बरोबर एवढी क्रीडा केलेली असताना सुद्धा स्त्रीला जन्मभरात तुमचा स्पर्श नाही, हे कसं? देवाने सांगितलं त्याच्यात एकच आहे, कर्तेपणाचा अभिमान आणि कर्मफलाची आसक्ती, याच्याशिवाय कर्माचं बंधन नसतं. ज्ञानेश्वरी वाचत चला जरा. तया कर्तृत्वाचा मधू आणि कर्मफली आस्वादू, या दोहीसीच नाव बंधू कर्माचा की. कर्माचा बंध कशानं निर्माण होतो? कर्तृत्वाचा अभिमान आणि कर्मफलाची आसक्ती. माझ्याही अंतःकरणात कर्तृत्वाचा अभिमान नाही, माझ्या गुरु महाराजाच्या अंतःकरणात कर्तृत्वाचा अभिमान नाही, मलाही कर्मफलासक्ती नाही आणि माझ्या गुरु महाराजालाही कर्मफलासक्ती नाही. म्हणून आम्ही केलेल्या कोणत्याही कर्माचा लेप आम्हाला लागत नाही. म्हणून तुका म्हणे नटधारी भोग भोगुनी ब्रह्मचारी. हे कशामुळं? कर्तृत्वाचा मद नाही, कर्मफलाची आसक्ती नाही, हे त्याच्यातलं बीज आहे, हे त्याचं कारण आहे.